महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर तालुक्यातील एकशे अठरा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी तीस जून दोन हजार पंचवीस रोजी नव्यानं आरक्षण सोडत. ग्रामविकास विभाग यांच्याकडे पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या अधिसूचनेनुसार यापूर्वी शिरपूर तालुक्यात माहे एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये एकशे अठरा ग्रामपंचायतीच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या सरपंच पदाच्या निवडणुकीकरिता आरक्षण सोडत घेण्यात आले. त्यानुसार पेसा क्षेत्रातील पन्नास ग्रामपंचायतीचे सरपंच पद अनुसूचित जमातीकरिता आरक्षित करण्यात आले. पेसा व्यतिरिक्त असलेल्या अडुसष्ट ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जातीकरिता चार ग्रामपंचायती, अनुसूचित जमातीकरिता चौदा ग्रामपंचायती, नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता अठरा ग्रामपंचायती, उर्वरित बत्तीस पदे सर्वसाधारण प्रवर्गाकरिता आरक्षित करण्यात आली. तथापि ग्रामविकास विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडील दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजीच्या राजपत्रातील सुधारित निर्देशानुसार यापूर्वी घेण्यात आलेली आरक्षण सोडत रद्द करून नव्यानं आरक्षण सोडत घेण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी धुळे यांच्याकडील दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार शिरपूर तालुक्यातील दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या एकशे अठरा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी आरक्षण सोडत सभा दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता नवीन प्रशासकीय इमारत तहसील कार्यालय शिरपूर येथे आयोजित करण्यात आली आहे. सुधारित आरक्षणानुसार पेसा क्षेत्रातील पन्नास ग्रामपंचायतीचे सरपंचपद अनुसूचित जमातीकरिता आरक्षित करण्यात येणार आहे. पेसा व्यतिरिक्त असणाऱ्या अडुसष्ट ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जातीकरिता चार ग्रामपंचायती, अनुसूचित जमातीकरिता चौदा ग्रामपंचायती, नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता एकोणीस ग्रामपंचायती तर उर्वरित एकतीस पदे ग्रा सर्वसाधारण प्रवर्गाकरिता आरक्षित करण्यात येणार आहे. सदर आरक्षण सोड सोडत सभेसाठी तालुक्यातील सर्व आजी माजी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य तसेच विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि नागरिक यांनी उपस्थित राहण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे.
शिरपूर तालुक्यातील एकशे अठरा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी नव्याने आरक्षण सोडत सोडत घेण्यात येणार आहे. त्यासाठी यापूर्वी दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर तालुक्यातील एकूण एकशे अठरा ग्रामपंचायतीच्या याच्यासाठी सरपंचपदासाठी आरक्षणाची सोडत काढण्यात आलेली होती. त्यावेळेस अनुसूचित जातीकरता एकूण चार ग्रामपंचायती, अनुसूचित जमातीकरता चौदा ग्रामपंचायती आणि नागास नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी अठरा ग्रामपंचायती व उर्वरित बत्तीस पदे सर्वसाधारण प्रवर्ग प्रवर्गाकरता राखीव करण्यात आलेली होती. परंतु ग्रामविकास विभाग मंत्रालय यांच्याकडील तेरा जून दोन हजार पंचवीस रोजीच्या राजपत्रातील सुधारित सूचनेनुसार नव्याने आरक्षण सोडत घेण्याचे जाहीर करण्यात आलेले आहे. त्यानुसार शिरपूर तालुक्यात दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आरक्षणाची सोडत आयोजित करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये शिरपूर तालुक्यातील पेसा क्षेत्रातील पन्नास ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांच्यासाठी सरपंचपद हे अनुसूचित जमातीकरता राखीव करण्यात आलेलं आहे. उर्वरित पेसा व्यतिरिक्त ज्या अडुसष्ट ग्रामपंचायती आहेत त्याच्यामध्ये अनुसूचित जातीकरता चार, अनुसूचित जमातीकरता चौदा, त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्गाकरता एकोणीस ग्रामपंचायती आणि उत्तर उर्वरित जे एकतीस पदे आहेत तर सर्वसाधारण पदासाठी आरक्षण काढण्यात येणार आहे. त्यासाठी तालुक्यातील सर्व जे आजी माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, आजी माजी सरपंच, ग्रा ग्रामपंचायत सदस्य तसेच सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांना शिरपूर तालुक्यातील तहसीलदार यांच्यामार्फत आवाहन करण्यात येते की या आरक्षण सोडतीसाठी आपण सर्वांनी दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय इथं उपस्थित राहावे.